नमस्कार, मी अविनाश शेंडगे. आपल्यासोबत आज आहेत शुभांगीताई तांबट, ज्या ज्या भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश या संस्थेच्या महिला प्रमुख आहेत.
नमस्कार.
आज आपण त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेणार आहोत. ताई, पंधरा ऑगस्ट हा जो दिवस आहे जो आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो स संपूर्ण भारत, पण अजून एक दिवस साजरा केला जातो जो आहे एकतीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट हा, आणि तो दिवस विमुक्त दिन म्हणून साजरा केला जातो. तर अशा आणि बऱ्याच वाड्या वस्त्यांवर हा दिवस साजरा केला जातो. तर याची काय पार्श्वभूमी आहे, काय सांगू शकाल?
बरं. अविनाशजी, ही उत्सुकता अतिशय चांगली आहे. तुम्ही योग्य प्रश्नच विचारलेला आहे. आपल्या सर्व भारतीयांच्या दृष्टीनं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हाच आपला स्वातंत्र्य दिन आहे. पण आता जसं तुम्ही म्हणालात तसं एकतीस ऑगस्ट हा देखील काही पाड्यांवर, वाड्या वस्त्यांवर, पालांवरती विमुक्त दिन किंवा स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की जवळजवळ दीडशे वर्ष ब्रिटिशांनी आपल्या देशावरती राज्य केलं आणि मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला. परंतु जरी तेव्हा देश स्वतंत्र झालेला असला तरी देखील ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तरच्या गुन्हेगार जमाती कायद्यानुसार ज्या लोकांना सेटलमेंटमध्ये टाकलेलं होतं, सेटलमेंट याचा अर्थ एक तारी, दोन तारी किंवा तीन तारी अशी कुंपणं आणि त्याच्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार अटक करून काही लोकांना टाकलेलं होतं आणि नोटिफाईड केलेलं होतं, याद्या केलेल्या होत्या त्यांच्या, आणि या सगळ्या लोकांना जन्मजात गुन्हेगारीचा शिक्का मारून सेटलमेंटमध्ये भरती केलेलं होतं. या सेटलमेंटच्या तारा कापण्याचं काम हे एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी करण्यात आलं. म्हणजे सगळा देश सत्तेचाळीसला स्वतंत्र झाल्यानंतरही असे काही समाज बांधव आपल्या देशामध्ये होते की ज्यांना जवळजवळ पाच साडेपाच वर्ष उशिराने स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे एक प्रकारची खंत, खदखद थोडीशी मनात असल्यामुळे काही ठिकाणी एकतीस ऑगस्ट हा सुद्धा एक स्वातंत्र्य दिन किंवा विमुक्त दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्यक्षात ब्रिटिशांना इथल्या जातीव्यवस्थेचं किंवा समाजव्यवस्थेचं नीट आकलन न झाल्यामुळे त्यांनी जन्मजात गुन्हेगारी अशा प्रकारचा एक कायदा केला. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरात सहभागी झालेल्या या सगळ्या जमातींना जन्मजात गुन्हेगार ठरवण्याचा एक खूप मोठा अत्याचारच ब्रिटिशांनी या सगळ्यांवर केला असं आपल्याला म्हणता येऊ शकेल.
तुम्ही म्हणाले हे विमुक्त जाती ज्या होत्या त्या नेमक्या कोणत्या जाती होत्या? ते हिंदू होते?
हो हो, अर्थातच हे सगळेच हिंदू आहेत आणि एका व्यापक हिंदू संस्कृतीचाच हे सगळेजण भाग आहेत. खरं तर आजवर या सगळ्या भटक्या विमुक्त जमातींनीच हिंदू धर्माचं किंवा हिंदू संस्कृतीचं रक्षण केलं आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. तुम्ही नावं जर का पाहिली तर गोपाळ, नंदीबैलवाले किंवा गोंधळी आहेत. तर आपल्या सगळ्याच धार्मिक सण वार परंपरांमध्ये या सगळ्या जाती जमातींचा व्यवस्थित सहभाग होता. सगळ्यांची लोकदैवता आपण पाहिली, यात्रा जत्रा उत्सव पाहिले, तर हे सगळेजण हे हिंदू धर्माचेच अविभाज्य घटक आहेत. उलट काही वेळा यांच्या अज्ञान किंवा शिक्षणाचा अभाव याचा गैरफायदा घेऊन त्यांच्या विचारांमध्ये दुही निर्माण केलेली आपल्याला दिसते. परंतु हा सगळा समाज हा व्यापक हिंदू संस्कृतीचाच एक मोठा अविभाज्य भाग आहे.
तुम्ही म्हणाले विचारांमध्ये दुही निर्माण केली गेली, तर तशी दुही निर्माण करून धर्मांतराचे वगैरे काही प्रयत्न झाले का?
हो, दिसतात ना. आजही प्रकार आपल्याला काही ठिकाणी दिसतात. थोड्याशा आर्थिक लालसेपोटी किंवा अंधश्रद्धांपायी अशा प्रकारचं बळजबरीनं कन्व्हर्जन असे प्रकारही काही ठिकाणी घडतायत असं आपल्याला दिसतं.
अशा एकूण किती जाती आहेत महाराष्ट्रात? विमुक्तांच्या जाती किती आहेत, भटक्यांच्या जाती किती आहेत? काही नंबर्स आहेत का तुमच्याकडे?
हो हो, विमुक्त जाती आपण ज्याला म्हणतो की मगाशी म्हटलं तसं की ज्या ब्रिटिशांनी नोटिफाईड केल्या होत्या आणि एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला हे विमुक्त झाले, म्हणजे डी नोटिफाईड झाले. तर या अशा डी नोटिफाईड या चौदा जाती आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रभर भटकंती करणाऱ्या जवळजवळ सदतीस जमाती या आता निश्चित करण्यात आल्या आहेत. म्हणजे साधारण एकावन्न जाती जमातींचा या सगळ्या व्ही जे एन टी या प्रकारामध्ये समावेश होतो.
म्हणजे तुम्ही म्हणाले आता सदोतीस भटक्या जाती आहेत, चौदा विमुक्त जाती आहेत. आता आणि या ज्या चौदा जाती आहेत त्यांना एकोणीसशे बावन्न साली एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न साली या तीन तारीख कुंपणातून मुक्त केलं आहे, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पण तुम्ही तुम्ही आता आत्ता परिषदेसाठी काम करता, भटके विमुक्त विकास परिषदेसाठी काम करता, तर तुम्हाला असं दिसतं का त्यांचं एकोणीसशे बावन्नपासून आत्तापर्यंत त्यांच्यात काही इम्प्रूव्हमेंट झाली आहे, त्यांच्यात काही त्यांचा विकास झालेला आहे किंवा काही समस्या ऑलरेडी आहेत, असं काही दिसतं का?
कसं आहे ना की एकूणच या समाजाच्या आत्ता भरपूर समस्या आहेत. म्हणजे एकतर जन्मजात गुन्हेगारीचा इतका अन्यायकारक शिक्का बसल्यामुळे समाजाची पाहण्याची दृष्टी अजूनही तितकीशी बदलली आहे असं आपल्याला दिसत नाही.
सेटलमेंटमध्ये वर्षानुवर्ष पडीक राहिल्यामुळे शिक्षणाचा खूप मोठा बॅकलॉग राहिलेला आपल्याला दिसतो. शिवाय अंधश्रद्धा, व्यसनाधीनता आणि या सगळ्या समाजाची जी काही पारंपरिक कौशल्य आहेत ती नव्या अर्थरचनेमध्ये पुरेसं उदरनिर्वाहासाठी पुरेशी पडत नाहीये. त्यामुळे येणारी बेरोजगारी आहे. तर या सगळ्यामुळे जे काही एक वंचित असल्याचं पण किंवा मागासलेपण या समाजामध्ये असल्यामुळे काही जण शिक्षणाच्या प्रवाहात आली आहेत आणि उच्च पदापर्यंत पोहोचली आहेत, पण बहुतांश समाज हा आजही वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक समस्यांनी गंजलेला आहे, ग्रासलेला आहे असंच आपल्याला दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भटकंती असल्यामुळे कुठेही निश्चित असं गाव, स्थिर घर असं कोणतंच उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या समस्या या अधिक तीव्र आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरं, आता तुम्ही आता आपण ह्या समस्या पाहिल्या, या सगळ्या लोकांच्या, ह्या सगळ्या आपल्या बांधवांच्या समस्या पाहिल्या. मग भटके विमुक्त विकास परिषद म्हणून ही जी संस्था आहे आपली, तर ती काही याच्यासाठी काम करते का आणि कशा प्रकारचं काम करते, कसं काम करते, तुम्ही काही सांगू शकाल?
भटक्या विमुक्त समाजाचाच एकूण विचार डोक्यामध्ये घेऊन आणि शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा आणि सन्मान हे चार आयाम मनात ठेवून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भटके विमुक्त विकास परिषदेची स्थापना झाली. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यामध्येच दोन ऑक्टोबरला प्रतिष्ठापना म्हणजे सुरुवात झाली परिषदेची. आणि मग परिषदेने सुरुवातीला असं लक्षात आलं की अन्याय अत्याचाराच्या घटना खूप घडत आहेत. जशा त्या समाजाकडून घडत आहेत तशा मुख्यतः पोलिसांकडूनही घडत आहेत. कुठेही किरकोळ जरी गुन्हा घडला तरी ठराविक जाती जमातीतल्याच मंडळींना पकडून नेणं, मग ती ती मंडळी त्या गुन्ह्याच्या वेळेला कुठे होती, काय होती याचा कोणताही मागमूस न पाहता विना चौकशी कुटुंब कबिल्यासहित अटक करणं, असं धरपकड एक प्रकारे पोलिसांची चालू होती. हे मुख्यतः लक्षात आल्यावरती परिषदेने अनेक आंदोलनं छेडली, चळवळी, मोर्चे काढले, सभा घेतल्या. प्रत्यक्ष भटकेमुक्त समाजामध्ये राहून पालापालांवरती जाऊन काय अडचणी आहेत, काय दुःख आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मग हे लक्षात आलं की काहीतरी रचनात्मक कामाची निर्मिती सुद्धा केली पाहिजे, कारण शिक्षणाचा खूप मोठा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर शिक्षणाचं शिक्षण हे एक परिवर्तनाचं माध्यम आहे असं समजून एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भटके विमुक्त विकास परिषदेने भटके विमुक्त प्र विकास प्रतिष्ठान असा एक स्वतंत्र रजिस्टर्ड ट्रस्ट करून त्या माध्यमातून एकलव्य विद्या संकुलाची स्थापना तुळजापूरमध्ये केली. आणि आज सांगायला अतिशय आनंद होतोय की या एक्कावन्न पैकी जवळजवळ एकोणतीस समाज घटकातील विद्यार्थी, मुलं मुली तिथे राहत आहेत, पहिलीपासूनचं निवासी शिक्षण घेत आहेत आणि डॉक्टर, इंजिनियर अशा मोठ्या पदापर्यंत सुद्धा आज तिथले माजी विद्यार्थी पोहोचलेले आहेत.
आणि ते करताना लक्षात असं आलं की प्रत्येक मूल काही तुळजापूरच्या शाळेमध्ये जाऊ शकणार नाहीये. मग त्यावेळेला आम्ही असा विचार केला की जर का शाळाच मुलांपर्यंत पोहोचली तर, आणि मग या अभिनव विचारातून पालावरची शाळा असा एक उपक्रम सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला.
हं.
आणि आता महाराष्ट्रभर जवळजवळ शहात्तर प्रकारच्या पालावरच्या शाळा चालू आहेत आणि भटक्या विमुक्तांच्या बोली भाषांमध्ये आणि स्थानिक स्तरावरती जे काही शैक्षणिक साहित्य उपलब्ध असेल त्या माध्यमातून तिथे शिक्षण दिलं जातं.
वा. हं.
आणि जवळजवळ दीड हजार तरी विद्यार्थ्यांना प्रमाणित शाळेमध्ये या पालावरच्या शाळांच्या माध्यमातून आजवर पाठवण्यात आलेलं आहे.
छान. हं.
एक आणखी एक भर, जसं शिक्षण द्यायला सुरुवात केली तसंच मोठ्या माणसांना काहीतरी व्यवसाय प्रशिक्षण दिलं पाहिजे, काहीतरी हाताला कौशल्य शिकवलं पाहिजे, याची जाणीव झाल्यानंतर अन्सरवाडा म्हणजे निलंगा तालुक्यातलं एक गाव आहे, तिथे गोपाळ समाजाची खूप मोठी वस्ती होती.
हं. हं. हं.
त्या वस्तीतली बहुतांश मंडळी ही शिंदीची दारू गाळायचे आणि घरोघर जाऊन भिक्षा मागायचे. तर ते त्यांचं काम पाहिल्यानंतर परिषदेच्या कार्यकर्त्यांना असं वाटलं की लवकरात लवकर यांना दुसरं काहीतरी उत्पन्नाचं साधन मिळवून दिलं पाहिजे. म्हणून मग सगळ्यांना प्रयत्नपूर्वक लग्नसराईमध्ये जो बँडची पथकं असतात ना, तर त्यातली वाद्य वाद वाजवण्याचं कौशल्य त्यांना दिलं.
हं.
आणि सांगायला अतिशय आनंद होतो की आता शिंदीची दारू गाळ गाळणारे हात जे आहेत ते लग्नसराईमध्ये लाखो रुपये या बँड वादनाच्या माध्यमातून मिळवतात.
वा, छान. म्हणजे साधारण आपण जसं बोलला, एक सुरक्ष सुरक्षा या विषयावर तुम्ही काम केलं सुरुवातीला, सुरक्षा हा आयाम त्याच्यावर काम केलं, त्याच्यानंतर तुम्ही शिक्षणावर काम केलं भटके विमुक्तांसाठी, आणि तुम्ही स्वावलंबनावर पण काम केलं. आता हा एक चौथा आयाम जो तुमचा आहे सन्मान, तर त्याच्यावर कसं काम करता? म्हणजे भटके विमुक्त विकास परिषद त्याच्यावर कसं काम करते, कसं भटक्या विमुक्तांसाठी जो सन्मान मिळवायचा प्रयत्न करते, काही सांगू शकाल त्याच्याबद्दल?
बरोबर. सामाजिक सन्मान मिळवून देणं ही भटक्या विमुक्त समाजासाठी अत्यंत आवश्यक आणि महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आहे.
हं.
कारण वर्षानुवर्ष वंचित राहिल्यामुळे आणि जन्मजात गुन्हेगारीचा शिक्का बसल्यामुळे एक प्रकारे आत्मविश्वास हरवून गेलेला असा हा सगळा समाज आहे. या सगळ्या समाजाला शिक्षण स्वावलंबन तर दिलंच, पण त्याबरोबरीनं सामाजिक सन्मान मिळावा यासाठी नाशिकला काळाराम मंदिरामध्ये एकत्र आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
हं.
याच्यातून सामाजिक प्रतिष्ठा या सगळ्या गटाला मिळायला सुरुवात झाली. आणि आणखी एक चांगली बाब म्हणजे नुकतंच जे काही अयोध्येला रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेचा जो काही मोठा सोहळा सगळ्या भारतीयांनी पाहिला, तर त्या मुख्य कार्यक्रमामध्ये पूजेचा सन्मान देखील परिषदेच्या माध्यमातून भटक्यामुक्त बांधवांना मिळाला होता.
हं.
त्यामुळे एक प्रकारचा दिलासा, आनंद आणि हिंदू धर्माच्या एका मोठ्या उत्सवात सहभागी झाल्यामुळे मिळणारी प्रतिष्ठा या सगळ्याचाच अनुभव परिषदेच्या माध्यमातून या बांधवांना घेता आला.
वा.
आणखी एक विशेष बाब म्हणजे आपण यांचा उल्लेखच असा करतो की भटके आणि विमुक्त. त्यामुळे वर्षानुवर्ष भटकंती करणाऱ्या समाजाला गावामध्ये कुठेतरी स्थिरता प्राप्त करायची असेल तर घर मिळवून देणं आवश्यक आहे.
हं.
त्यामुळे परिषदेच्या माध्यमातून गेली काही वर्ष आणि मुख्यतः आत्ताच्या शासनाच्या काळामध्ये शासनाची अनुकूलता असल्यामुळे जवळजवळ सत्तर हजार बांधवांना आपण स्वतःचं हक्काचं घर मिळवून देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
छान.
तर मला वाटतं त्याच्यामुळे त्यांना एक प्रकारचा सामाजिक सन्मान, प्रतिष्ठा आणि स्वतःचं घर, गाव मिळायला सुरुवात झालेली आहे.
अजून कुठले कार्यक्रम तुम्ही घेता का यांच्यासाठी, त्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी?
आता शासकीय बऱ्याच योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पद्धतीनं पोहोचाव्यात <clears throat> यासाठी काम केलं जातं.
हं.
बऱ्याचदा शासकीय योजना पोहोचवायच्या म्हटलं की भटक्या विमुक्त समाजाकडे बेसिक कागदपत्रच नसतात.
हं.
तर ही कागदपत्र त्यांना मिळवून देण्यासाठी म्हणून सध्या परिषदेच्या माध्यमातून राजे उमाजी नाईक महाराजस्व अभियान असं चालवलं जात आहे.
हं. अच्छा, हे जे तुम्ही बोलताय महाराजस्व अभियान, तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सविस्तर माहिती देऊ शकाल का? ते नक्की काय आहे?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हं.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उमाजी नाईक हे आद्य क्रांतिकारक आहेत भारतातले. तर त्या आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या नावानेच आपण सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर एक महाराजस्व अभियान चालवत आहोत. मगाशी म्हटलं तसं शासकीय योजना प्रत्यक्ष भटक्यामुक्त समाजापर्यंत पोहोचवायच्या असतील तर त्यातला मुख्य अडथळा अडथळा जो आहे तो कागदपत्रांचा अभाव हा आहे. म्हणजे अगदी मूलभूत कागदपत्र, Aadhaar card, PAN card, ration card, जातीचा दाखला, तर अशी कोणतीच कागदपत्र या समाज बांधवांकडे नाहीत.
हं.
तर आत्ता सध्या परिषदेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रभर सर्वेक्षण चालू आहे. परिषदेचे कार्यकर्ते गावागावात पालापालावरती जाऊन प्रत्येक व्यक्तीकडे कोणत्या प्रकारचे कागदपत्र आहेत नाहीत याची नोंद करत आहेत. आणि गेल्या तीन महिन्यात साधारण सत्तर हजार जणांचा सर्व्हे पूर्ण झालेला आहे की ज्यांच्याकडे कोणतीच कागदपत्र नाहीये.
हं.
त्याच्यामुळे अर्थातच ते शासकीय योजनांपासून पण वंचित आहेत. आणि मग या सत्तर हजार आणि एकशे पंचावन्न तालुक्यांमध्ये हे सगळं सर्वेक्षण झालेलं आहे. एकोणीस जिल्ह्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि मग या सर्वेक्षणाच्या माध्यमातून आलेली आकडेवारी तहसीलदार, जिल्हाधिकारी अशा प्रशासकीय यंत्रणांपर्यंत पाठवली जाते आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष पालांवरती कागदपत्र वाटपाचे कॅम्प लावले जातात. म्हणजे शासकीय अधिकारी पालांवरती येणं आणि त्यांनी स्वतः स्थानिक चौकशी करून जातीचं प्रमाणपत्र वगैरे देणं हे पहिल्यांदाच परिषदेच्या माध्यमातून घडत आहे.
बरं.
नुकताच कोल्हापूरला आत्ता एक कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये तेराशे जातीच्या दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. अशा प्रकारचं रा महाराजस्व अभियान हे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
साधारण सत्तर हजार लोकांचा सर्वे झालेला आहे. हा आकार हा आकडा जो आहे तो नक्कीच मोठा आहे. तर याच्यापैकी किती लोकांना कागदपत्र मिळाली त्याचा काही तुमच्याकडे आकडा आहे का?
हो, त्याचाही आकडा आहे.
हं.
आता प्रत्यक्ष कागदपत्र वाटप झाले आहे अशी संख्या तरी साधारण चाळीस हजार तर इतकी तर नक्कीच आहे.
हं.
आणि सर्वच लोकांना सर्व कागदपत्र मिळेपर्यंत परिषदेचं कामही थांबणार नाहीये. त्यामुळे परिषदेचे कार्यकर्ते अहोरात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे याचा पाठपुरावा करत आहेत आणि काही ठिकाणी पूर्ण अनुकूलता आहे. अधिकारी स्वतः पालांवरती येऊन वस्तुस्थिती काय आहे त्याची पडताळणी करताय. परंतु जिथे दिरंगाई होते, काही जिल्ह्यांमध्ये अजून याचं पुरेसं गांभीर्यच आलंय असं दिसत नाहीये, तर तिथे सुद्धा परिषदेचे कार्यकर्ते वारंवार पाठपुरावा करून जेवढा सर्व्हे केलेला आहे तेवढ्या प्रत्येक माणसाला कागदपत्र मिळेलच याची जबाबदारी परिषदेनं घेतलेली आहे.
हं. हं. महाराष्ट्रामधले असे किती जिल्हे आहेत जिथं काम झालेलं आहे आणि किती जिल्हे आहेत जिथं काम राहिलेलं आहे, याच्याबद्दल काही सांगू शकता?
मगाशी म्हटलं तसं एकोणीस ते वीस जिल्ह्यांमध्ये आत्ता सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे.
हं.
उर्वरित जिल्ह्यांमध्ये मात्र ते अजून व्हायचं आहे, तेही त्या गतीनं होईल अशी अपेक्षा आहे.
ओके. आता आपण या महाराजस्व अभियानाबद्दल माहिती घेतली. आता याच्यामध्ये शासनाचा प्रतिसाद कसा होता? जे अधिकारी तुम्ही एक एक एकंदरीत तुमची प्रोसेस अशी होती, सर्वेक्षण करायचं, भटकेमुक्त वस्तीवर जायचं, पालांवर जायचं, सर्वेक्षण करायचं, ते सर्वेक्षणाचे आकडे शासनाला द्यायचे, शासनाच्या अधिकाऱ्यां अधि अधिकाऱ्यांचं शिबिर किंवा कॅम्प पालावर लावायचा किंवा त्या वस्तीवर लावायचा आणि तिथं त्यांच्याकडून अर्जप्राप्ती करून घ्यायची भटकेमुक्त समाजाकडून, बांधवांकडून आपल्या, आणि मग त्यांना वाटप करायचं. तर या एकंदरीत प्रोसेसमध्ये शासनाचा प्रतिसाद कसा आहे, अधिकाऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
काही निवडक जिल्ह्यांमध्ये अतिशय उत्तम प्र प्रतिसाद आहे. जसं मी मगाशी म्हटलं तसं कोल्हापूर, लातूर इथे अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
हं.
जिल्हाधिकारी स्वतः या सर्व कार्यक्रमांना उपस्थित आहेत. परंतु काही जिल्ह्यांमध्ये मात्र म्हणावा तसा प्रतिसाद अजून नाहीये किंवा तो हळूहळू मिळतोय असं म्हणावं लागेल. कारण हा एवढा मोठा वंचित समाज आपल्या जिल्ह्यामध्ये आहे याची जाणीवच काही ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना नाहीये असं वाटतं.
हं.
आणि ही जाणीव निर्माण करून देणं आणि कागदपत्र असतील तरच शासकीय योजनांचा फायदा होऊ शकेल याची जाणीव प्रशासकीय अधिकाऱ्यांना करून करून देणं हे काम आता परिषद मुख्यतः करते आहे. त्यामुळे वेळ लागतोय, परंतु हळूहळू पाठिंबा मिळेल असा आम्हाला विश्वासही वाटतोय.
हं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आत्ता तुम्ही फक्त सध्याला मूलभूत कागदपत्रांवर काम करताय का तुम्ही शासनाच्या इतर योजना पण त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करताय?
कागदपत्रांची पूर्तता जिथे ऑलरेडी झालेली आहे अशा ठिकाणी योजनांचा लाभ या गटापर्यंत पोहोचवणं हे पण एक परिषदेचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
हं. हं.
जसं मगाशी म्हटलं तसं सत्तर हजार घर घरकुलं बांधून देणं हे काही परिषदेच्या आवाक्यातलं काम नाही, पण अर्थातच ती शासकीय योजना आवर्जून या गटापर्यंत पोहोचवणं आणि जे खरे वंचित आहे त्यांच्यापर्यंत शासकीय योजना पोहोचवणं याच्यासाठी परिषद काम करते.
हं.
जसं मग आत्ता लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, वृद्धावस्था पेन्शन असेल, घरकुल योजना तर मी ऑलरेडी सांगितली, शिष्यवृत्ती असेल योजना, महाज्योतीसारखी योजना असेल, तर या योजना खरे वंचित जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी परिषद हे एक मध्यस्थ म्हणून आत्ता काम करते आहे.
हं. वा, छान. एकंदरीत आता थोडासा मी जरा अवघड प्रश्न विचारतो ताई. एकंदरीत या समाजाबाबतीत, भटके विमुक्त समाजाच्या बाबतीत शासनाचं जे धोरण आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शासनाने आवर्जून लक्ष देऊन विकासासाठी एक रचनात्मक काहीतरी का योजनांची निर्मिती करणं ही अत्यंत आवश्यक बाब आहे. महायुती शासनाच्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा भटके विमुक्तांचं सर्वेक्षण झालं, त्या त्यांच्या याद्या निश्चित झाल्या, जाती निश्चित झाल्या, लोकसंख्येचं प्रमाण निश्चित झालं आणि मग त्या कामकाजाला एक प्रकारे उठाव आला. सध्याचं शासनही त्याला अनुकूल आहे, परंतु आणखी रचनात्मक काम करण्याची आवश्यकता आहे असं मला नक्कीच वाटतं. आणि परिषदेसारख्या सामाजिक संस्थांना जर का शासनाने विश्वासात घेतलं तर दोघंही एकत्र येऊन अधिक उत्साहाने किंवा अधिक चांगलं सकारात्मक काम करू शकतील असा विश्वास वाटतो. कसं आहे की भटके विमुक्तांचे प्रश्न खूप गंभीर आहेत, तर त्याच्यासाठी आंदोलनं, चळवळी, मोर्चे, यात्रा हे सगळं तर करायलाच हवं आहे, त्याच्यामुळे जनजागृती होणारच आहे.
हं.
पण त्याच्या पुढे जाऊन रचनात्मक कामाची निर्मिती करणं आणि एक आपलाच बांधव असलेला मोठा समाजगट जो काही वंचित राहिलेला आहे त्यांना पुढे आणण्यासाठीच्या नेमक्या योजना आखणं, त्याची अंमलबजावणी करणं याच्यासाठी प्रशासनाने अधिक जोमाने काम करावं आणि आम्हीही त्या सगळ्या कामामध्ये सहभागी होऊ असं मला वाटतं आहे.
हं. तसं पाहिलं तर भटका विमुक्त समाज हा फार कमी आहे संख्येने, तुलनेने कमी आहे. तुम्हाला वाटतं शासन त्यांच्याबद्दल त्यांचं ऐकतील आणि त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवतील, किंवा परिषद त्याच्यासाठी काय करेल?
परिषद शासनाच्या लक्षात तर नक्कीच आणून देईल.
हं.
कसं आहे की जिथे बहुसंख्य आहे त्यांचा प्रभाव पडतो हे तर अगदी साधं सरळ गणित आहे.
हं.
परंतु एकाच घरामध्ये राहत असताना एक भाऊ शिकून सवरून खूप मोठा झाला आहे आणि त्याच वेळेला दुसरा भाऊ खूपच वंचित आहे, ज्याच्यापर्यंत अजून शिक्षण सुद्धा पोहोचलेलं नाही.
हं.
तर त्या घराला काही आपण विकसित घर असं म्हणणार नाही.
हं.
आता भारताची स्वप्न खूप मोठी आहेत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपण विकसित भारत असं स्वप्न पाहतो आहोत. किती वर्ष आपण विकसनशील डेव्हलपिंग कंट्री स्वतःला म्हणवून घेणार? डेव्हलप्ड किंवा विकसित भारत असं जर स्वप्न भारतीयांना पाहायचं असेल तर आपला जो तळागाळातला आणि वंचित बांधव आहे त्याला बरोबरीनं घेणं आणि त्याच्या गरजा पूर्णपणे भागवणं ही शासनाची, समाजाची, एन जी ओची प्राधान्यानं गरज आहे किंवा त्यांनी त्याला प्राधान्य दिलं पाहिजे असं मला नक्की वाटतं.
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद ताई. अ, तुम्ही अ, तुम्ही अ, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच तुमचे आभार.
धन्यवाद अविनाश.
आणि या माध्यमातून आम्हाला कळालं की भटके विमुक्त विकास परिषद नक्की काय करते, अ, त्यांचं काम कसं चालतं, कुठे चालतं आणि महत्त्वाचं म्हणजे हा विमुक्त दिन काय आहे आणि तो का साजरा केला जातो, हे आज या माध्यमातून आम्हाला कळालं. धन्यवाद.
धन्यवाद.